मित्रांनो, गेल्या 9 महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात अडकलेल्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांचे पृथ्वीवर परतण्याचे स्वप्न आता पूर्ण होणार आहे. एलोन मस्क यांच्या स्पेसएक्स आणि नासाने मिळून त्यांच्या परतीसाठी क्रू 10 मिशन सुरू केले आहे. नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून फाल्कन 9 रॉकेट वापरून ड्रॅगन अंतराळयान ISS वर पाठवण्यात आले आहे. स्थानिक वेळेनुसार शुक्रवारी संध्याकाळी 7:03 ते प्रक्षेपित करण्यात आले. पाहूया त्याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, नासामधील भारतीय वंशाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बॅरी विल्मोर 8 दिवसांसाठी बोईंग स्टारलाइनच्या चाचणी मोहिमेसाठी अंतराळात गेले होते. परंतु त्यांना अंतराळात जाऊन आता 8 महिने उलटून गेले आहेत. यानात बिघाड झाल्यामुळे त्यांच्या परतीच्या मार्गात अडचण निर्माण झाल्या होत्या, परंतु आता त्यांच्या परतीचा मार्ग मोकळा झाला आहे. मार्च महिन्यात हे दोघेही पृथ्वीतलावर उतरणार आहे. गेल्या वर्षी जूनमध्ये बोईंग स्टारलाइन कॅप्सूलमधून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पोहोचले होते. ते एका छोट्या चाचणी मोहिमेसाठी गेले होते, परंतु हेलियम गळती आणि थ्रस्टरमधील बिघाड यासारख्या तांत्रिक अडचणींमुळे त्यांचे परतणे वारंवार लांबले आहे. त्यानंतर स्पेसएक्सच्या कॅप्सूलमध्ये बॅटरीच्या बिघाडामुळे किंवा त्याच्या समस्येमुळे त्यांचे परतणे आणखीन लांबले. अखेर क्रू 10 मोहिमेद्वारे त्यांना परत आणण्याची योजना आखण्यात आली, ज्यामुळे नासा आणि स्पेसएक्सला दिलासा मिळाला. या मोहिमेअंतर्गत 4 नवीन अंतराळवीरांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पाठवण्यात आले आहे. यामध्ये नासाच्या ॲन मॅकलेन आणि Nicole Ayers, Japan aerospace exploration एजन्सीच्या ताकुया ओनिशी आणि रशियाची अंतराळ संस्था रेसकॉस्मॉसचे किरिल पेस्कोव यांचा समावेश आहे. हे नवीन क्रू ISS वरील सध्याच्या क्रूची जागा घेईल, जेणेकरून विल्यम्स आणि विल्मोर पुढच्या आठवड्यात परत येऊ शकतील. जर हवामान अनुकूल राहिले तर त्यांचे परतणे आणखी लवकर पूर्ण होईल. क्रू 10 मिशनमध्ये नासामधील 4 अंतराळवीर असणार आहेत. Anne McClain, Nicole Ayers, Japan space exploration एजन्सीचे अंतराळवीर ताकुया ओनिशी, रॉसकॉस्मॉस कॉस्मोनॉट्स किरिल पेस्कोव हे या मिशनमध्ये सहभागी आहेत. 6 महिन्यांच्या मोहिमेसाठी ते अंतराळात जाणार आहेत. क्रू 10च्या आगमनानंतर दोन्ही अंतराळवीर आठवडाभर चालणाऱ्या हस्तांतरण प्रक्रियेत सहभागी होते. त्यानंतर एक नवीन अंतराळ स्थानक कमांडर पदभार स्वीकारेल. सध्या सुनीता विल्यम्स या फ्लाइंग लॅबोरेटरीच्या कमांडर आहेत. तज्ज्ञांच्या मते इतका वेळ अंतराळात राहिल्याने या दोन्ही अंतराळवीराच्या शरीरावर निश्चित परिणाम होईल, कारण ते दोघेही बराच काळ पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या बाहेर आहेत. अशा परिस्थितीत जेव्हा ते परत येतील तेव्हा त्यांच्या समोरील सर्वात मोठं आव्हान म्हणजे त्यांचे शरीर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाशी जुळवून घेणे असणार आहे. या मोहिमेपूर्वी अमेरिकेचे संरक्षण सचिव पीट हेगसेथ यांनी नासा आणि स्पेसएक्स टीमसाठी एका व्हिडिओ मेसेजद्वारे शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, आम्ही तुमच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करत आहोत. तुम्ही लवकर घरी परत यावे यासाठी उत्सुक आहोत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष यांनी मी नुकतेच एलोन मस्क आणि स्पेसएक्सला बायडेन प्रशासनाने अवकाशात अडकलेल्या दोन धाडसी अंतराळवीरांना परत आणण्यास सांगितले आहे. ते अनेक महिन्यांपासून अंतराळ स्थानकात अडकलेले आहेत. एलॉन लवकरच त्यांना पृथ्वी तलावर आणेल. आशा आहे की सर्वजण सुरक्षित असतील. शुभेच्छा एलॉन, डोनाल्ड ट्रम्प यांनी ट्रुथ सोशल प्लॅटफॉर्मवर लिहिले आहे. स्पेसएक्सने नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्राममधून सुमारे सुमारे 3 अब्ज डॉलर निधी मिळवून त्यांचे क्रू ड्रॅगन कॅप्सूल विकसित केले. मानवी अंतराळयान हे अनपेक्षित आव्हानांनी भरलेले आहे. नासा आणि स्पेसएक्स मधील प्रचंड भागीदारीमुळे आमची ऑपरेशन लवचिकता सक्षम झाली आहे आणि स्पेसएक्स एजन्सीच्या उदयोन्मुख गरजा सुरक्षितपणे पूर्ण करण्यासाठी सतत चपळता दाखवत आहे, असे नासाच्या कमर्शियल क्रू प्रोग्रामचे व्यवस्थापक स्टीव्ह स्टिच म्हणाले. एवढ्या महिन्यानंतर अंतराळवीर सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर यांचा आता परतीचा मार्ग मोकळा झालाय. मार्च महिन्यात ते दोघेही पृथ्वीतलावर उतरणार आहेत. या आणि अशाच माहितींसाठी पाहत राहा Inside Story मराठी.